भीमशक्ती व काँग्रेसची परभणी विधानसभा मतदारसंघ बैठक संपन्न. परभणी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून रवी सोनकांबळे यांना उमेदवारी देण्याची मागणी. परभणी शहरातील हॉटेल सिटी पॅलेस येथे भीमशक्ती सामाजिक संघटना व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस परभणी विधानसभा मतदारसंघाची महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी परभणी निरीक्षक महेशजी शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. बैठकीत भीमशक्ती सामाजिक संघटना व्यतिरिक्त इतर सामाजिक संघटनांकडून भीमशक्तीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर रवींद्र सोनकांबळे यांना परभणी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भीमशक्तीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर रवींद्र सोनकांबळे यांनी केले होते. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष विजय सुखदेव, विभागीय उपाध्यक्ष प्रल्हाद अवचार, मराठवाडा महासचिव प्राध्यापक प्रवीण कनकुटे, जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, सुहास पंडित, सिद्धार्थ भराडे, संतोष सावंत, आशाताई मालसमिंदर आदींसमवेत काँग्रेस पक्षाचे व भीमशक्ती पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र दर्पण या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख इस्माईल.
रवींद्र सोनकांबळेंनी मागितलेली आहे. आता हा सगळा प्रस्ताव या ठिकाणी गेलेला आहे. बरेचसे लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे. एक महापौर राहिलेले तरुण व्यक्ती आहे, समाजामध्ये चांगलं वजन आहे, त्यामुळं त्यांची मागणी रास्त आहे. जे काही आता आघाडीमध्ये जे काही निर्णय होईल त्याला आम्ही सगळेच बंधनकारक आहोत.